मिरज एमआयडीसीमध्ये कामगाराचा मशीनमध्ये अडकून मृत्यू, कुटुंबाचा आधारच हरपला. मिरज एमआयडीसीमध्ये भीषण अपघात, कामगाराचा मशीनमध्ये अडकून मृत्यू, कुटुंबाचा आधार हरपला. मिरज एमआयडीसीमधील सुयश ऑटो कंपनीत एका कामगाराचा मशीनमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोमनाथ अशोक माळी, वय वीस, सध्या राहणार विजयनगर, सांगली असं मृत कामगाराचे नाव असून या घटनेमुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमनाथ माळी हा अवघ्या एका महिन्यापूर्वीच सुयश ऑटो कंपनीत कामावर रुजू झाला होता. गुरुवारी बारा रोजी सकाळी तो कास्टिंग मशीनवर काम करत असताना अचानक मशीनमध्ये अडकला आणि हा अपघात इतका भीषण होता की सोमनाथचा जागीच मृत्यू झाला. सोमनाथवर त्याच्या कुटुंबियांची संपूर्ण जबाबदारी होती. एक वर्षापूर्वीच त्याचे वडील वारले होते, त्यामुळे तोच कुटुंबाचा एकमेव आधार होता. त्याच्या अकाली निधनाने आई, भाऊ, बहिणी आणि इतर कुटुंबीय निराधार झाले असून त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज एमआयडीसी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा केल्यानंतर मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मिरज एमआयडीसी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे एमआयडीसी परिसरात आणि कामगार वर्गात हळहळ व्यक्त होत आहे. कंपनीतील सुरक्षा व्यवस्थेबाबतही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.